नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीला इकडे स्वीटी विचारते, असं कोणी कसं करू शकतं असं विचारत असते. तर तोपर्यंत समीर म्हणतोय असं कोणी करू शकतं नाही, केलंय. आणि मग आईंना ते आठवतं की ते बोरतळचं घर तुम्ही विकलत का, तुमच्या घरासमोर एक बोर्ड लावलेला असा, हे जे सगळं काही बोललेलं असतं ते आठवतं इकडे. आणि मग त्याच्यात आता आई काय म्हणतात बघूया. आई म्हणतात भाऊ म्हणालेत की ते काहीतरी करतील म्हणून. अगं पण ते पोलीस कंप्लेंटशिवाय ते दुसरं काय करू शकणार आहेत असं आईच प्रश्न विचारतात आणि म्हणतात समीर आपल्यालाच काहीतरी करायला हवं आहे. तर समीर म्हणतो आई या प्रकरणाच्या मुळाशी आपल्याला जायलाच हवं, मला सांग कोण आहे हा बिल्डर असं म्हणून. आणि मग त्याच्यानंतर तो म्हणतो राजरोसपणे तो येतो काय, तिथे बोर्ड लावून जातो काय, आपण त्यांना ना कोर्टात खेचूया, थांब धाडस बघा या समीरचं केवढं आहे. समीर पुढे म्हणतो काही झालं तरी या बोरथळचं घर आपल्या या माणसाच्या हातात मी जाऊ नाही देणार असं म्हणून. आणि स- आई म्हणतात समीर तुला माहिती आहे ना की बाबांचा किती जीव आहे त्या घरावर असं विचारतात. आणि स्वीटी म्हणते हम किसी लॉयर को कन्सल्ट करे तो. अशी सगळ्यांची इथे चर्चा चालू आहे. सगळ्यांना म्हणजे तिघांना धक्का मात्र तेवढ्यात बसलाय. आई म्हणतात स्वीटी बरोबर बोलतेस तू, पण हो म्हणजे यांच्या ओळखीचे आहेत एक दोन वकील, पण माझ्याकडे कुणाचे नंबर नाही आहेत गं. समीर अरे तुला माहिती आहेत का, तुझ्याकडे कुणाकडे नंबर आहेत का? तर समीर म्हणतो नंबर नाही आहे पण माझ्याकडे म्हणजे चौकशी करू शकतो. तर स्वीटी म्हणते मैं ना मकरंद को फोन करती हूँ, शायद उसके पहचान में कोण हो. तर स आई म्हणतात समीर ऐक, हे सगळं करण्यात ना खूप वेळ जाईल, हे आपण करूयाच, पण याआधी ना मला असं सगळ्यात पहिल्यांदा वाटतं की आपण त्या नारडा बिल्डरला जाऊन ना भेटलं पाहिजे असं आईने सांगितलं. समीर विचारतो आधी कशाला, तू गोष्ट समजून घे, त्या माणसाने जर आपल्या घरासमोर बोर्ड लावला आहे ना त्या अर्थी सगळं तो कोळून प्यायलेला आहे, त्यानं सगळं प्लॅनिंग करून हे केलं आहे. नाही आपण एक काम करूया, त्याचा हे जो काही गेम आहे ना म्हणजे त्याला आपण कोर्टात चॅलेंज करूया असं समीर सांगतो. आई म्हणतात अरे कोर्ट कचेऱ्या करण्यात किती वर्ष जातील ना आपल्याला कळणारसुद्धा नाही. समीर अरे ही जर जागा आपल्या हातातून गेली ना तर यांची काय अवस्था होईल याची विचार पण करू शकत नाही मी समीर. समीर धीर देतो आणि म्हणतो पण असं काही होणार नाही, आपण प्रयत्न करतोय ना. पण आई म्हणतात बोरथळच्या घराच्या बाबतीत हे फार हळवे आहेत रे. मग समीर म्हणतो मला नाही का माहिती आई, तिथे त्यांना त्रास होऊ नये म्हणूनच आपण प्रयत्न करतोय की नाही असं समीर आईंना विचारतोय. तर आई म्हणतात मला खूप भीती वाटते समीर, आज ते रात्री येतील तेव्हा आपण त्यांना काय सांगणार आहोत, हे सगळं कळूनसुद्धा आपण काही नाही केलं असं सांगणार आहोत का आपण त्यांना. मग समीर म्हणतो अगं आई मी प्रयत्न करतोय ना गं, असं पॅनिक होऊन काही होणार नाही आहे. तर आई म्हणतात तू ऐक माझं, आपण एकदा जाऊन ना त्या नारडाला भेटून येऊया असं आईसारखं सांगतायत. तर समीर म्हणतो आईंना नाही नाही आई, हे बिल्डर लोक अजिबात सरळ नसतात, त्यांच्यासमोर मी तुला घेऊन जाणारच नाही. मग आई चिडून विचारतात अरे मग काहीच करायचं नाही आहे का समीर असं म्हणून. आणि मग समीर म्हणतो आई मी मी विचार करतोय गं, जरा थांब असं म्हणून समीर धीर द्यायचा प्रयत्न करतोय. आणि आता प्रेक्षकांनो समीर म्हणतो काय आहे ना आता मी अडकलोय, एक गोष्ट माझ्या मनातून जात नाही आहे. तर आई विचारतात समीरला कुठली गोष्ट?
तर समीर म्हणतो कुणाचं तरी संगनमत असल्याशिवाय हे सगळं घडणार नाही आहे आई, असं म्हणून समीर सांगतो. आई विचारतात म्हणजे? आणि मग समीर एकदम म्हणतो गप्प बसतो. तर आई म्हणतात काय म्हणायचं आहे काय तुला समीर? दोघं एकमेकांकडे बघतात. मग समीर म्हणतो बाहेरच्यांची कॉलर धरण्याआधी घरातल्यांचा जा घरातल्यांना जाब विचारायला पाहिजे, असं म्हणून समीरने स्पष्ट सांगितलं बरं का आईंना. आणि आई पण दोन मिनटं विचार केल्यासारखं करतायत आणि म्हणतात घरातल्यांना. आणि मग समीर काय करतो बघा प्रेक्षकांनो, एक फोन करायला घेतो. आई विचारतात समीर तू कुणाला फोन करतोय? समीर सांगतो मी सीमाला फोन लावतोय असं म्हणून. आता बघूया सीमा फोन उचलते का. तर प्रेक्षकांना इकडे नारडा बिल्डरकडे एक दुसरा म्हणजे घमंड्यांशी बोलायला दुसरा एम्प्लॉई आला आहे. तो म्हणतोय सर बोरतळच्या घरी म्हणजे बोरतळच्या इथे खूप गोंधळ झाला, आपला बोर्ड त्यांनी काढून फेकून दिलाय, हा बघा हा व्हिडिओ त्या माणस आपल्या माणसांनी पाठवलाय म्हणून. आणि मग नारडा बिल्डर तो व्हिडिओ बघतो तर भाऊ तो बोर्ड फोडून टाकतोय म्हणजे काढून टाकतोय, हे सगळं दाखवलं त्याच्यात. आणि घमंडे बघा कसं डोळे तिरके करून बघतोय तो व्हिडिओ आणि तो फोन बंद करतो, व्हिडिओ बंद करतो. आणि तो तो म्हणतो एम्प्लॉई की सर गावातले लोक ते खूप पेटलेले आहेत असं म्हणून. आणि त्यात कोणीतरी तो भाऊ भाऊ कोंडविलकर म्हणून आहे, त्यात तो किल्लेदारांचा खास आहे असं तो सांगत असतो. तर तो पुढे म्हणतो मला तर वाटतं त्यांनीच फूस लावली असेल या गावकऱ्यांना. घमंडे म्हणतो मुद्द्याचं बोल. मग त्याच्यानंतर तो एम्प्लॉई सांगतो की सर मला तर वाटतं की हे प्रकरण वाढणार आहे आणि आपण काहीतरी केलं पाहिजे. तर घमंडे उठून म्हणतात आपण कशाला काय करायचं, पोलीस आहेत ना त्या गावात. मग तो विचारतो म्हणजे? मग घमंडे म्हणतात म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे, अरे आपल्या लॉयरना लोकल पोलीस स्टेशनशी बोलायला सांग आणि कोण तो भाऊ कोंडविलकर आहे ना त्या भाऊला चौकीवर बोलवून घे, त्यांना चांगली समज द्यायला सांग. आणि मग त्याच्यात आपण तरी पण मग घमंडे म्हणतात तरी पण त्या भाऊंनी जास्ती बजबज केली, काहीतरी काम केलं तर दोन चार द्या फटके द्यायला सांग. मग तो म्हणतो की मी आत्ताच आपल्या साहेब माणसांना कामाला लावतो असं म्हणून तिकडनं निघून जातो. तर प्रेक्षकांना इकडे सीमाचा फोन वाजतोय आणि सीमा फोन वाजल्यानंतर काय रिॲक्शन देते बघा. सीमा फोनकडे एकदा बघते आणि स्वतःशी जिथे हसते आणि म्हणते समीरचाच फोन म्हणजे फटाके फुटक्या फुटायला लागलेले असणार म्हणून आठवण आली असेल माझ्या समीरला, पण इतकी घाई काय आहे, जरा एन्जॉय तर करा ही आतिषबाजी. या आतिषबाजीने एकदा डोळे डिपून जातील, नाहीतर डोळ्यां डोळ्यांसमोर काहीतरी कायमची अंधारी तरी येईल असं सीमा स्वतःशीच खुनशी हसते, मनात विचार करते आणि फोन घेते प्रेक्षकांना, पण ती फोन उचलत नाही, फोन सायलेंट करते इथे मुद्दामून आणि स्वतःशीच परत इथे हसते. आता बघूया काय घडणार आहे पुढे ते. समीर इथे ओरडतून म्हणतो ही बाई फोनच उचलत नाहीये, काय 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 करते ही? तर आई सांगत असतात अरे पण ती कामात असेल, मीटिंगमध्ये असेल कुठल्या तरी. तर समीर म्हणतो अरे पण समीर म्हणतो अगं पण आई मी जर तिला दहा दहा फोन करतोय तर तिला समजून येऊ नये का, कुठली तरी इमर्जन्सी असेल, काहीतरी असेल, आपल्याला छोटी मुलगी आहे, एवढा साधा विचार करत नाहीये का? तर आई म्हणतात अरे समीर हो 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 शांत हो, शांत हो तू. तर समीर परत फोनकडे बघतोय आणि परत एकदा आईकडे बघतो. तर आई म्हणतात असे डोक्यात राग घालून काही होणार नाहीये बाळा, या सगळ्याचा विचार आपल्याला शांतपणे करायला पाहिजे समीर, असं आई त्याला सांगत असतात. आणि समीरचा फोन परत म्हणजे इकडे आईचा परत फोन वाजतोय आणि आई म्हणतात मला फोन करत असेल. तर समीर म्हणतो काय अर्थ आहे. तर लगेच आई म्हणतात समीर समीर अरे यांचा फोन आहे, यांना कळलं असेल का हे सगळं, असं म्हणत सम आई धावत येतात. आणि आता टेन्शन सगळ्यांनाच आले बरं का प्रेक्षकांनो, बाबांना जर तिकडे कळलं असेल तर. तर समीर म्हणतो मला नाही वाटत. तर आई म्हणतात अरे पण त्यांना आता मी काय सांगू असं म्हणून, तेवढ्यात कदाचित त्यांना जेव्हा कळेल तेव्हा काय वाटेल त्यांना, असं आईंना म्हणजे प्रश्न पडला. आणि त्या समीरला विचारतात. समीर पण एकदम शॉक होऊन बघतोय आणि कळेल म्हणजे तू त्यांना आता सांगणार आहेस का? तर आई म्हणतात म्हणजे समीर एवढी मोठी गोष्ट मी त्यांच्यापासून कशी लपवून ठेवू असं विचारतात. आणि मग समीर पण म्हणतो गप्प बसतो. तर आई म्हणतात तुला माहिती आहे ना हे कसे आहेत ते, त्यांना माझा आवाज ऐकून कळेल काहीतरी गडबड आहे म्हणून. तर तिकडे बाबा पण म्हणतात कुठे गेले सगळे, ही फोन का उचलत नाही आहेत असं म्हणून बाबांना पण आता काळजी वाटायला लागले. आणि ते म्हणतात की आता काय करायचं, आणि परत एकदा फोन लावून बघतात. परत एकदा फोन वाजल्यानंतर आई म्हणतात समीर काय करू मी, म्हणजे बाबांचा परत फोन आला. तर स्वीटी म्हणते की मला नाही वाटत की आत्ता आपण बाबांना हे सगळं सांभाळ सांगायला पाहिजे, म्हणजे आता बाबांबरोबर घरातलं कोणीच नाही आहे, उजे उन्हें घर आने दीजिए फिर हम बताते हैं ना, उन्हें खामखा टेन्शन हो जाएगी असं म्हणून स्वीटी सांगते. आणि ती गोष्ट समीरला पटते बरं का प्रेक्षकांनो. ती म्हणते तिचं बरोबर आहे, आपल्याला कळलं आपण किती हवालदिल झालो, बाबांना जर हे तिथे कळलं घरापासून लांब असताना तर ते खूप अस्वस्थ होतील गं, असं समीर पण सांगतो. इकडे फोन वाजतच आहे बरं का प्रेक्षकांनो, बाबा खूप ट्राय करतात, म्हणजे विचार करतात की फोन उचलत का नाही आहेत, पण बा समीर म्हणतो तू फोन उचल नाही तर बाबा तिकडे पॅनिक होतील. मग शेवटी आईनी फोन उचलला आणि हॅलो म्हणतात आई. आणि मग बाबा आणि आईचं बोलणं चालू होतं प्रेक्षकांनो. बाबा म्हणतात हा शुभा किल्लेदार काय मग काय चाललंय तिकडे. तर आई एकदम असं म्हणजे स्वतःला सावरतात आधी आणि मग म्हणतात काय चालणार, माझी नेहमीची कामं सुरू आहेत असं म्हणून इकडे असं बोलते. तर स्वीटी धीर देते पाठीमागून. तर बाबा म्हणतात तरी तुला सांगत होतो की चल आमच्यासोबत, पण नाही, आपलं आम्ही पोचलो बरं का तळेगावला ताईच्या घरी असं म्हणून बाबा सांगतात पुढे. अरे इथे काय मस्त हवा आहे, इथे ताईची एक बाग आहे आणि तुला आवडी आवडली असती माहिती ती बाग शुभा. तर आई म्हणतात हो पण पुढच्या वेळेला नक्की ये ना, बघे ना मी असं म्हणून आई धीर देतात, आई बोलतायत. आणि बाबा म्हणतात तुझी पुढची वेळ कधी येणार आहे कोणास ठाऊक असं विचारतात. आणि म्हणतात बरं मी या सगळ्यांना सांगितलंय बरं का पुढची ट्रिप बोरथळला असं म्हणून. आणि मग बोरथळचं नाव ऐकून आई बघा कशा शॉक होतात, म्हणतात बोरथळला. आणि मग आता प्रत्येक जणांनाच टेन्शन आलं की बोरथळचं मध्येच काय. बाबा म्हणतात अरे मग काय, आपलं घर बघून सगळे वेडे होतील माहिती आहे का, मस्तपैकी दुपारी आमराईत पत्ते खेळू आणि रात्री मस्तपैकी तुझ्या हातचं गरमागरम जेवण, असं बाबांचा प्लॅन चालू आहे इकडे की पुढचं गेट टुगेदर किंवा पुढची ट्रिप अशी करायची. पण आई म्हणतात हो हो. आणि मग बाबा म्हणतात अगं नुसतं हो हो काय गं, तुला टेन्शन आलं की काय. आईना खरंच टेन्शन आलं, रडायला येतंय. पण आई सावरतात स्वतःला, म्हणतात नाही नाही टेन्शन कसलं हो. तर बाबा म्हणतात हे सगळे खादाडे लोक येतील याचं असं म्हणून स्वतःशीच हसतात तिथे.
आणि आई पण असे इमोशनल होतात. पण बाबा म्हणतात तू काही काळजी करू नकोस, या सगळ्यांना बसूया ना आपण आंब्याचा रस काढायला. मग आई हं म्हणतात आणि बाबा म्हणतात पण शुभा खरंच शहरापासून दूर आलं की किती बरं वाटतं गं. आता बघ ना एवढा प्रवास केला आहे तरी मी आता एकदम फ्रेश आहे. पण आई म्हणतात हो हो तुम्ही वेळच्या वेळी जेवणचा हा फक्त. आता बाबा म्हणतात ती एकदम असं काय बोलते, प्रश्न पडलाय. पण आई पुढे म्हणतात आणि हो जेवायच्या आधीची गोळी विसरू नका तुम्ही. तर हो हो अगं मी घेईन गोळी, किती काळजी करतेस तू. तर अहो पण मी सांगून ठेवते परत तुमच्या बॅगेत ना आतल्या कप्प्यात डबे ठेवले त्याच्यात आहे हा गोळी. तर बाबा म्हणतात हो हो कळलं मला, बाकी सगळं ठीक आहे ना तिकडे असं विचारतात. आणि आई आपला असा हुंदका आवरतात बरं का प्रेक्षकांनो. समीर तिकडनं धीर देतोय आणि सांगतोय ठीक आहे म्हणून सांग म्हणून. पण आई म्हणतात हो ठीक आहे ना, सगळं ठीक आहे. आणि अहो मी काय म्हणते, मला ना खूप कामं पडलेत, मी तुम्हाला नंतर बोलू का, नंतर बोलू का तुमच्याशी? तर बाबा म्हणतात हो ठेव तू आणि तुझी कामं असं म्हणत आता बाबा म्हणतात बरं चल निघताना मी परत एकदा फोन करेन तुला. तर आई म्हणतात हो. आणि फोन ठेवलाय प्रेक्षकांनो इकडे. आणि तेवढ्यात ना आईचा फोन ठेवतोय ना ठेवतोय तर समीरचा फोन वाजतोय आणि हा बोला भाऊ काका अजून काही डेव्हलपमेंट असं समीर विचारतो. आणि समीर एकदम काय असं म्हणून शॉक होऊन पुढे विचार म्हणजे म्हणतो आणि आता त्याला पण टेन्शन आलं की काहीतरी झालंय. आता बघूया पुढे समीर काय सांगतोय ते आणि नेमकं भाऊंना किती दिवस सोडतात किंवा काय होतंय ते. तर प्रेक्षकांना ऑफिसमध्ये घमंडेला तो एम्प्लॉई सांगतोय सर त्या भाऊला आपल्या पोलीस म्हणजे पोलिसांनी बोलवलंय असं म्हणून सांगतो. आणि मग ते म्हणतात का जास्त उडत होता, त्याचं काय पॉलिटिकल कनेक्शन वगैरे आहे का असं म्हणून घमंडे विचारतात. मग ते एम्प्लॉई सांगतात नाही नाही सर तो साधा एस टीमध्ये कामाला आहे, हां पण तो यशवंत किल्लेदारांचा फार जवळचा मित्र आहे म्हणून म्हणून तो हुशाऱ्या दाखवत होता. मग घमंडे म्हणतात अच्छा म्हणजे आता याला जरासा दम दिला की हा गुपचूप घरात जाऊन बसेल. या मिडल क्लास लोकांचा ना हाच प्रॉब्लेम असतो. या मिडल क्लास लोकांच्या बोट बाता मोठ्या मोठ्या असतात पण काम काहीच नसतं. नारडा बिल्डरची टक्कर देणं म्हणजे काय साधीसुधी गोष्ट वाटते काय. मग तो एम्प्लॉय म्हणतो सर पोलिसांना सांगून त्यांना चांगले झटके देऊ का? तर घमंडे म्हणतात नाही त्याची काही गरज नाही आहे. आणि म्हणतो तो विचारतो का सर? तर घमंडे म्हणतात आता आपण त्याला समज दिली आहे ना तर तो जर गप्प बसला तर आपण कशाला पुढे जायचं. पण हां जर भाऊ कोंडविलकर जा जर जास्त उडतोय असं वाटलं तर आपण आपल्या माणसाला फोन करून सांगून तिकडच्या त्याच्या झोनल हेडला फोन करायला सांगायचा आणि जरा नोकरीची भीती दाखवा, म्हणजे बघा कसा सुतासारखा सरळ येतोय तो. आणि घमंडे म्हणतात कसं आहे दोन वेळेच्या भाकरीची धास्ती लागली की माणसं ना सगळं मित्र मित्र सगळं विसरतात रे. मग त्याच्यानंतर घमंडेंना तो एम्प्लॉय म्हणतो that's good idea. तर घमंडे म्हणतात मला कळते पण जा आता तू कामाला लाग म्हणून त्याला हकलून देतात. तर इकडे प्रेक्षकांनो आता समीर बघा पुढे काय सांगतो, अहो नीट सांगा भाऊ काय झालंय ते. आणि सगळं असं भाऊंना म्हणजे भाऊंना का काय झालंय ते सगळं समीर ऐकून घेतो, बर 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 म्हणतो इकडे आणि फोन ठेवतो. आई विचारतात काय रे काय झालंय?
तर त्याच्यानंतर समीर म्हणतो भाऊ काकांना पोलीस घेऊन गेलेत आणि आता आईंना आणि स्वीटीला पण शॉक बसलाय. त्या म्हणतात अरे बापरे हे कसं झालं पण. तर ब- लगेच समीर सांगतो भाऊ काका म्हणाले की घरासमोरचा बोर्ड ना त्यांनी उकळून फेकून दिला, त्यानंतर कोणीतरी लगेच पोलिसांना सांगितलं आणि दहा मिनिटात पोलीस घेऊन गेले त्यांना. आणि आता आई पण विचार करतायत, स्वीटीला पण एकदम शॉक बसलाय आणि आता पुढे काय करायचं हा प्रश्न इकडे आई म्हणतात. तर भाऊ बा समीर म्हणतो चौकशीसाठी बोलवलंय म्हणजे असं म्हणतायत ते, पण आई मला वाटतंय की त्यांच्यावर केस होईल असं आता समीरनं सांगितलंय. आणि स्वीटी तोंडावर हात ठेवून बसले. समीर म्हणतो मला कळतच नाहीये हे सगळं काय चाललंय. तर आई म्हणतात तरी मी भाऊंना सांगत होते असं काहीतरी करू नका म्हणून, पण ते सुद्धा यांचेच मित्र ना, कुणीही ऐकत नाही असं म्हणून. बघितलंच ना बघ आपल्यासाठी म्हणून बिचारे काहीतरी करायला गेले आणि काय झालं बघ. मग समीर म्हणतो आई तुला कळतंय का, या बिल्डर कोणी साधासुद्धा माणूस नाहीये अगं, त्याचे लागेबांधे ना बोरथळच्या पोलिसांपर्यंत आहेत, नाहीतर एखादा बोर्ड काढून उकडून फेकला म्हणून लगेच कोणी पोलीस कंप्लेंट का करेल असं समीर विचारतो आईंना आणि आई पण विचारत आहेत. आणि मग समीर म्हणतो पुढे केली तर केली म्हणजे पोलीस जाऊन लगेच त्या माणसाला जाऊन उचलतात घेऊन जातात, असं का होईल आई? मग असं आई म्हणतात तुला नेमकं काय म्हणायचं आहे समीर? मग समीर म्हणतो आई हे कोणीतरी सगळ्यांना मुद्दाम करतंय. तर आई विचारतात पण का? तर समीर म्हणतो आपल्याला घाबरवण्यासाठी करतंय हे कोणीतरी, त्याला असं वाटतंय की त्याच्या डावपेचांनी आपण घाबरू आणि मग आपली जमीन आयती त्याची होईल. नाही नाही समीर, नाही नाही समीर, हे असं होता कामा नये म्हणून आई पॅनिक होऊन बसताय. तर समीर म्हणतो आई आई काळजी करू नको, आपण काही करू काहीतरी, मी आहे ना असं म्हणून तो धीर देतोय, आपण करूया काहीतरी असं सांगतोय. आणि मग स्वीटी अगं मक्याला फोन लागला का तुझा असं आई विचारतात. समीर पण बघतो. तर स्वीटी म्हणते नाही नाही मैं उसे कब से ट्राय कर रही थी लेकिन वो मेरा फोन उठाता ही नहीं है असं म्हणून सांगते इकडे. आणि मग पुढे काय करायचं हा प्रश्न सगळ्यांनाच पडला. तेवढ्यात समीर म्हणतो आई मी जरा जाऊन येतो असं म्हणून. तर आई म्हणतात समीर थांब, तू कुठे चाललायस? तर समीर म्हणतो सीमाशी बोलायला चाललोय मी स आई. तर अरे पण ती काय? तर समीर म्हणतो नाही आई खूप झालं आता, मी तिला इतके फोन केले तिनं माझा एकही फोन उचलला नाही आहे, त्यामुळे आता थेट मी तिच्याशी ऑफिसमध्ये जाऊन बोलणार आहे. आई म्हणतात अरे पण तिनं फोन नाही उचलला म्हणून तू थोडी वाट बघ ना, तू काय तिच्या ऑफिसमध्ये जाऊन असे घरातले घरातल्या गोष्टी तिच्याशी बोलणार आहेस का? तर समीर म्हणतो का नको करू हे मी, आई परिस्थिती बघ ना, बाबा घरी नाही आहेत, भाऊ काकांना पोलिसांनी उचलून नेलंय, हे सगळं कोण घडवतंय काही माहिती नाहीये, तू आणि मी आपण दोघंच आहोत, आपल्याला पण काय कळत नाहीये, अशा परिस्थितीत नाही मी स्वस्थ अजून बसू शकत नाही, मी जाऊन तिला जाब विचारणार. तर आई म्हणतात अरे पण या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सीमाकडे असतील हे कशावरून समीर असं विचारल्यानंतर समीर काय उत्तर देतो बघा, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तिच्याकडे असू नयेत असं मला खूप वाटतंय.
पण जर तिच्याकडे उत्तरं असतील ना तर सीमाला सगळी उत्तरं द्यावीच लागतील असं तो ठामपणे म्हणतो. आणि स्वीटी पण एकदम अशी म्हणजे प्रश्न घेऊन विचार करते. समीर तिकडनं निघून जातो तर आई म्हणतात समीर समीर अरे ऐक ना. आणि तोपर्यंत आईना चक्कर आल्यासारखं होतं. स्वीटी असल्यामुळे धीर देते ती त्यांना. आणि आई बसा बसा तुम्ही, काय झालं तुम्हाला असं म्हणते. तर आई म्हणतात मला फक्त पाणी आणून दे, बाकी काही नको. आणि आई आपल्या तिथे डोक्याला हात लावून बसल्यात. आई असा विचार करतायत, वाचव परमेश्वरा काय होतंय असं म्हणून. तर प्रेक्षकांना स्वीटी घाई गडबडीत तिथे पाण्याची बॉटल काढते फ्रीजमधली, पाणी ग्लासमध्ये ओतते, साखर घेते एका वाटीत काढून आणि तिच्या डोक्यात एक क्लिक पेटते की सीमा आणि मकरंद दोघं जण बोलत असतात हे सगळं तिला आठवतंय. ती पैशांची बॅग माझ्या मित्राचे पैसे आहेत वगैरे मकरंदने सांगितलेलं आठवतंय. आणि मकरंदच्या फोनमध्ये घमंडेनं ते मेसेज केलेले की तुम्ही पेपर्स घेऊन या, डील करूया वगैरे. आणि त्याच्यानंतर इकडे सीमा आणि मकरंद दोघं जण परत रात्रीचं बोलत असताना ती बघते. या सगळ्या गोष्टी स्वीटीला इथे आठवतात आणि मग तिच्या मनात विचारतोय मकरंद काही ये मकरंदने तो असं म्हणून एकदम ती सुद्धा घाबरल्यासारखी झाली. तिला आता शंका आली मकरंदवर. तर प्रेक्षकांनो समीर पोचलाय सीमाच्या ऑफिसमध्ये. तो रिसेप्शनवर सांगतोय मॅडम मी सीमा किल्लेदारचा म्हणजे नवरा आहे, माझी बायको सीमा किल्लेदार इथे काम करते, मला अर्जंट तिला भेटायचं आहे. तर ओके सर तुम्ही थोडा वेळ तुम्ही बसा, त्या मीटिंगमध्ये आहेत, त्या फ्री झाल्या की मी त्यांना कॉल करते किंवा त्यांना सांगते. तर समीर म्हणतो नाही मॅडम तुम्ही समजून घ्या, मला या क्षणी त्यांना भेटायचं आहे, मला अर्जंट आहे असं म्हणून तो आतमध्ये जायला प्रयत्न करत असतो. तर ती म्हणते तुम्ही आता आत जाऊ शकत नाही. तर समीर ओरडून तिला सांगतो मी आता आतमध्ये जाणं हे जगातलं सगळ्यात महत्त्वाचं काम आहे, प्लीज समजून घ्या. तर ती अडवून घ्यायचा अडवायचा प्रयत्न करते, अहो सर तुम्ही प्लीज समजून घ्या, तुम्ही असं डायरेक्ट आत नाही जाऊ शकणार वगैरे. आणि आता त्याच्यानंतर सीमाला भेटायला समीर डायरेक्ट आतमध्ये घुसलाय आणि सीमा तिकडे यावर्षीचा अवॉर्ड आपल्याला घ्यायचं वगैरे सांगत असते. आणि समीर ऐका माझं म्हणत एकदम घुसतो आतमध्ये आणि सीमा कशी बघते बघा समीरकडे आणि एकदम उठून उभी राहते आणि समीर तू इथे काय करतोयस असं विचारते. तर समीर एकदम असा त्याच्याकडे बघतो आणि म्हणतो तुझ्या मला तुझ्याशी महत्त्वाचं बोलायचं आहे सीमा असं म्हणून. आणि सीमा त्याच्याकडे कशी बघते रागाने. ती म्हणते समीर माझी मीटिंग चालू आहे आणि तू जरासं बाहेर उभं राहा, माझी मीटिंग संपली की मी येते तुझ्याशी बोलते असं म्हणून. पण प्रेक्षकांनो समीर सांगतोय आत्ता बोलायचं आणि बाहेर आल्यानंतर सीमा ओरडते, म्हणते what is this nonsense, माझी मीटिंग सुरू असताना तू सरळ आतमध्ये आलास. तर समीर विचारतो मी किती फोन केले तुला. तर सीमा म्हणते अरे मी मीटिंगमध्ये होतो ना, कसे रिसीव्ह करणार तुझे कॉल. तर त्याच्यानंतर सीमाला समीर म्हणतो अगं तुझा फोन चेक कर, किमान दहा मिस कॉल्स आहेत, किमान एवढे मिस कॉल्स बघून किंवा एवढे डेस्परेट बघून होऊन कॉल करतोय तर काहीतरी महत्त्वाचं असेल, एवढा साधा सेन्स नाही आहे का तुझ्याकडे. तर समीरला सीमा म्हणते अरे पण थोडा वेळ थांबायचं होतं ना, स्वतःची नोकरी घालवलीस, माझी तरी राहू देत असं म्हणते ती मुद्दामून. आणि अशी कुठे आग लागली होती की मी घरी येईपर्यंत सुद्धा तू थांबू शकला नाहीस असं विचारते. तर समीर कसा बघतोय तिच्याकडे आणि म्हणते तर तो म्हणतोय आग आग तर लागली आहे सीमा आणि मला असं वाटतंय की ती आग तू लावलीस. आणि सीमा बघा कशी बघते आणि म्हणते अरे समीर हे बघ आपण घरी जाऊन बोलूया, तू इथे ऑफिसमध्ये तमाशा नको असं म्हणून ती सांगत असते आणि ती पुढे होते. आणि तोपर्यंत समीर म्हणतो तमाशा मी केला आहे की तू असं म्हणून विचारतो आणि तुझ्या याच वागण्यामुळे घरच्यांना कायम मनस्ताप होतोय वगैरे समीर चिडून बोलतोय. तो म्हणतोय आता परत ते तूच वागतेस तसंच वागतेस तू. आणि मग त्याच्यानंतर सीमा पलटून म्हणते मी मी काय करते समीर असं चिडून विचारते बरं का. ऑफिसमध्ये असल्यामुळे तिला खूप संयम ठेवावं लागतोय. आणि समीर म्हणतो एकदम बोरथळच्या घराचं काय केलंस तू सीमा. आणि सीमा कशी वेड पांघरून पेडगावला जाते बघा, काय काय बरं आहेस ना तू असं म्हणते, बोरथळच्या जागेचा आणि माझा काय संबंध असं विचारते. तर समीर म्हणतो तुझा काय संबंध आहे तुझं तुला माहिती, पण माहीत मला माहिती आहे की या सगळ्या प्रकरणात तुझा हात आहे म्हणून. तर लगेच सीमा म्हणते अरे पण कशात कशात हात आहे. तर समीर म्हणतो सीमा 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 सगळं माहिती असताना सगळं माहिती नसल्याचा आव आणू नकोस तू. समीर डायरेक्ट विचारतो कसं केलंस हे सगळं, का घडवून आणलंस. आणि मग सीमा म्हणते अरे समीर काय झालंय ते तरी सांग ना. आणि समीर बघा कसा बघतोय सीमाकडे आणि सीमाचा अभिनय मात्र उत्तम आहे बरं का प्रेक्षकांनो. तर प्रेक्षकांनो आता घरात काय चाललंय बघूया. आईना जरा तरतरी आलेली आहे. स्वीटी विचारते कैसे लग रहा है आपको, तर आई म्हणतात मी ठीक आहे आता. आणि मग त्याच्यानंतर आई एकदम विचार करतात. स्वीटी म्हणते मुझे तो बहुत डर लग रहा है असं म्हणून म्हणते. आणि मग आई म्हणतात स्वीटी अगं घाबरू नकोस तू, देव आपली परीक्षा बघतोय ना, त्याला म्हणावं बघ आमची परीक्षा, आम्ही तयार आहोत परीक्षा द्यायला असं म्हणून धीर देत आहेत. पण आईनं स्वतःच इथे घाबरल्यासारखं झालंय. तर स्वीटी म्हणते आई आई आपको क्या लगता है उस बिल्डर ने झूठे पेपर्स बनाकर उस जमीन ये ज़मीन अपने नाम कर कर ली होगी, मुझे तो ऐसे ही लगता है क्योंकि अगर उसे ज़मीन चाहिए थी तो तो हमसे आकर बात करता, लेकिन उस, उसने बात किसी से की नहीं असं म्हणते. आणि मग त्याच्यानंतर आई कुछ बोलिए ना, आपको किसी पर शक है क्या असं विचारते. तर आई स्वीटीकडे बघतात आणि त्यांच्या मनात पण सीमाचं नाव आहे पण त्या घेत नाही. त्या म्हणतात तू नको एवढा विचार करू स्वीटी, हे बघ उगीच नुसते अंदाज वर्तवण्यात क्या अर्थ आहे, त्यापेक्षा ना थेट जाऊन प्रश्न विचारले पाहिजेत असं आईंच्या मनात निश्चय आहे. तर स्वीटी म्हणते पण ये जानकारी हमें देगा कोण. तर स- आई म्हणतात तोच ज्याने हे सगळं केलं आहे. तर स्वीटी म्हणते म्हणजे, तर आई म्हणतात एकदम तिच्याकडे बघून आणि आईंच्या डोळ्यामध्ये निश्चय बघा प्रेक्षकांनो किती घट्ट दिसतोय. तर, तर स्वीटी एकदम विचार करते की हे सगळं काय आहे किंवा काय होणार आहे. तरी प्रेक्षकांनो उद्याच्या भागात बघूया. समीर मला सांग तू असं का वागतोयस असं विचारते सीमा आणि म्हणते तुला खरंच काही माहिती नाही आहे का. तर समीर म्हणतो म्हणजे काय माहिती नाही आहे. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी म्हणते जो माणूस इकडे मुंबईत राहून तिकडे बोरथळा भाऊ काकांना अटक करू शकतो तर तो माणूस आपल्या दोघींचं म्हणजे हम औरतों की बात सुनेंगे का असं विचारते. तर आई म्हणतात अगं आपण प्रयत्न करू करायला नको का माझ्या नवऱ्याचं स्वप्न वाचवण्यासाठी, मला हे धाडस केलंच पाहिजे असं त्या स्वीटीला म्हणतात. बघूया पुढे काय होणार, जाणून घेऊया, त्याच्यासाठी तुम्ही बघत राहा.